पोलीस भरती रखडल्याने राज्यातील लाखो तरुणांच्या आशा पुन्हा एकदा धुळीस मिळाल्यात. वर्षानुवर्ष प्रतीक्षेत असलेली पोलीस भरती प्रक्रिया अद्यापही सुरू झालेली नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सरकारकडे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भरती प्रक्रिया पुढे ढकलली तर सरकारला याचा फटका आगामी निवडणुकीत बसू शकतो, असा इशारा देखील देण्यात आलाय.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकट मध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरती करणारे लाखो विद्यार्थी आहेत, मात्र गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांचे पोलीस भरतीचे जे फॉर्म आहेत ते अजूनपर्यंत सरकारकडनं काढण्यात आलेले नाहीये. त्यासाठी त्या मागणी करण्यासाठी आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. मागणी आहे.
पोलीस भरतीची प्रक्रिया जी इथून मागं चालू व्हायला पाहिजे होती, कारण शासन निर्णय आलेला आहे, मंत्रिमंडळ मान्यता मिळालेली आहे आणि त्यामुळं शासन निर्णय आल्यानंतर जनरली साधारणपणे 10 दिवसातच अर्ध प्रक्रिया चालू होती, परंतु यावेळी मात्र 50 दिवस उलटून गेले आहेत तरी सुद्धा अजून शासनाची कोणतीही हालचाल नाही. आता ज्या वित्त विभागाच्या मान्यता होत्या किंवा मंत्रिमंडळ स्तरावरच्या ज्या गोष्टी होत्या त्या ऑलरेडी संपून गेलेल्या आहेत, त्यामुळं लवकरात लवकर प्रोसेस करून घ्यावी जेणेकरून आचारसंहितेमध्ये ही पोलीस भरती अडकणार नाही. कारण यावर्षी 20 लाखापेक्षा जास्त अर्ज येणार आहेत आणि एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी तयारी करत असतात, ह्याचा शासनाला सुद्धा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. याची शासनानं स्वतःहून दखल घ्यावी की जर लवकर आपण अर्ज भरून घेतले तर जवळपास 20 लाख विद्यार्थी आहेत, म्हणजे 20 लाख कुटुंब आहेत, तर ह्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकामध्ये होईल आणि अन्यथा त्याची नाराजी सुद्धा विद्यार्थ्यांची निवडणुकामध्ये दिसून येऊ शकते. एवढ्या मोठ्या गटाला नाराज करणं मला वाटतं शासनाला परवडणारं नाही आणि मुळात जी प्रक्रिया होणारच होती ती फक्त लवकरात लवकर घ्यावी असं आमचं म्हणणं आहे. मुळात ती प्रक्रिया उशिरा झालेली आहे, त्यामुळं अर्ज प्रक्रिया लवकरात लवकर चालू व्हावी अशी आमची विद्यार्थ्यांच्या वतीने मागणी आहे.
का रखडला जातोय हा मुद्दा तुमचा?
इथून मागं अनेकदा मंत्र्यांकडून आश्वासनं देण्यात आले, म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा गृहराज्यमंत्री असतील यांच्याकडून आश्वासन देण्यात आले, त्यासोबत पोलीस महासंचालक कार्यालयाकडून सुद्धा अनेकदा बातम्या देण्यात आल्या, मागणीपत्र मागवण्यात आले, परंतु आता मात्र ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, याला मान्यता मिळालेली आहे. इथं मात्र सध्या सगळ्या प्रशासकीय गोष्टी अडल्या आहेत आणि या प्रशासकीय गोष्टी अडकल्यामुळं शासनाला कदाचित निवडणुकामध्ये सुद्धा तोटा होण्याची शक्यता आहे. हा लाल फितीचा कारभार जो ज्याच्यामुळं प्रक्रिया थांबली आहे तो लवकरात लवकर कुठेतरी संपवावा, जेणेकरून विद्यार्थी पण लवकर अभ्यास करतील, तयारी करतील, त्यांचीही प्रोसेस संपून जाईल, त्यांनाही इतर उद्योग व्यवसाय शिक्षणाला वेळ देता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं शासनाला सुद्धा त्याचा फायदा होईल.
या संदर्भात तुमचं कोणाशी बोलणं झालंय या तुम्हाला काही उत्तर मिळालंय?
या संदर्भात आम्ही DGP कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही स्वतः जरी गुगलला बघितलं, जेवढे त्यांचे 5-6 नंबर दिलेले आहेत त्याच्यापैकी कोणताही फोन लागत नाही. एखादा लागला तर तो उचलला जात नाही. म्हणजे अशा पद्धतीने त्यांची संपर्क यंत्रणा सुद्धा अतिशय कोलमडलेली आहे की जर फोनच लागत नसेल DGP ऑफिसला तर विद्यार्थ्यांनी नेमका विश्वास कोणावर ठेवायचा?
दादा, तू कुठला आहे आणि काय येतात, काय समस्या येतात?
आता मी प्रॉपर मुळशीच आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आत्तापर्यंत शासनाने आम्हाला चांगली मदत केली आहे. सगळे आम्हाला सांगितले की GR निघणार, ते सगळं GRचं सगळं झालंय. पण आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला एकच मनात भीती बसली की समजा आचारसंहिता चालू झाली तर मग फॉर्म चालू होणार नाहीत, फॉर्म भरणं चालू होणार आहे. मग फॉर्म भरणं चालू नाही झाले की मग जे पुढचा जो उन्हाळा येणार आहे मग त्या उन्हाळ्यात आम्हाला पळावं लागेल किंवा मग पावसाळा येईल, मग त्या पावसाळ्यात आम्हाला पळावं लागेल. जेणेकरून आमचं एकच म्हणणं आहे की ह्या आचारसंहितेच्या आधी निदान आमचे फॉर्म तरी चालू करा तुम्ही, जेणेकरून आम्हाला अशी शाश्वत तरी वाटेल की बाबा फॉर्म सुटलेत, आता भरती चालू झाली आहे आणि जेणेकरून पुढच्या 2-3 महिन्यात तरी का होईना पण भरती होणारच ही 100% आम्हाला जी खात्री वाटेल. मग आमची शासनाला एवढीच कळकळीची विनंती की कृपया करून तुम्ही आचारसंहितेच्या आधी निदान आमचे फॉर्म तरी चालू करावेत तुम्ही.
खरं तर पोलीस भरतीचं प्रॅक्टिस लागते, सकाळी उठून हे सगळं तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते, मेहनत घ्यावी लागते, तरी सुद्धा तुमचे जी कष्ट करताय त्याला कुठेतरी चीज होत नाहीये, ती काय वाटतं मग?
एवढंच वाटतं की आमचा जो खर्च आहे आता जो मी पार्ट टाइम काम करतोय, झोमॅटोला काम करतोय, म्हणजे आम्हाला जो दिवसभरचा जो एका महिनाभराचा खर्च असतो साधारण 10 ते 15 हजारपर्यंत खर्च जातो. मग घरच्यांकडनं आता तर सध्या पैसे मिळत नाहीत आम्हाला, कारण का घरचे म्हणतात तुमचं तुम्ही बघा, कारण घरचे सुद्धा हातावर कमावतात, ते त्यांचं ते भागवतात. मग आम्हाला आता आमचं वय झालं, आम्हाला लाज वाटते की बाबा घरच्यांकडनं पैसे मागायचे. आणि आमच्या आता अशी परिस्थिती झाली की कामाकडे लक्ष देऊ, अभ्यासाकडे लक्ष देऊ का ग्राउंडकडे लक्ष देऊ. आणि आता अशी मग एक द्विधा परिस्थिती झाली की भरती निघल निघल निघल, नाही निघल निघल निघल. त्यामुळं आमचं खरंच शासनाला कळकळीची विनंती, निदान तुम्ही आत्ता म्हणजे आचारसंहितेच्या आधी जर फॉर्म चालू केले तर आमचे पुढचे 2 महिने ते वाचतील, जे उन्हाळ्यात पळायचेत किंवा पावसाळ्यात पळायचेत ते वाचतील. त्याच्यासाठी आमची खरंच ती विनंती आहे की तुम्ही आचारसंहितेच्या आधी आमचे निदान फॉर्म भरून घ्या ना, आम्हाला ती शाश्वती द्या की बाबा तुम्ही खरंच भरती चालू केली आहे म्हणून.
दादा, तू कुठला आहे आणि काय समस्या होतात ते निर्माण, जे भरतीच्या अजून फॉर्म निघाले नाहीत म्हणून?
मॅडम, मी मूळचा साताराचा आहे. मी गेले 6 महिने झाले पुण्यामध्ये जॉब करत होतो. आत्ता एक रिसेंटली 2 महिन्यापूर्वी मी जॉब सोडला, तर भरती निघणार आहे म्हणून. तर आत्ता भरती निघणार आहे म्हणून पण महिना झाले, 2 महिने झाले, भरती काही निघाली नाही. आत्ता मी जॉब तो सोडून बसलोय, अभ्यास जरा लागलोय. तर पुढचा आता खर्च 2 महिने माझ्या अंगावर आला. आता पुढचे 4 महिने पुढचे कसे काढायचे, जॉबला जाऊ की अभ्यास करू? आणि घरचे तर सगळे अपेक्षा लावून बसलेत की आज ना उद्या कुठेतरी याचं करिअर होईल. असे मी गेले 3-4 वर्ष आम्ही झगडतो याच्याशी. रोज सकाळी उठून पळणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, अभ्यास करणं, बाकीचं फॅमिली, या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. त्यातून एक शासनाला एकच नम्रतेची विनंती की बाबा हे 2 महिने आचारसंहितेमध्ये जाणार आहेत, त्याच्या आधीचा महिना आहे, आम्हाला एक शाश्वती मिळेल. आम्ही त्या दिशेने पावलं टाकत जाईल, एक स्ट्रॉंगपणे प्रयत्न करू एक शेवटचा, कारण शेवटचा चान्स आहे आमचा. सरकारने वय वाढवून दिलं त्यात आम्ही बसलोय सुदैवाने. तर आम्हाला स्वतःला सिद्ध करायचं, एक करिअर आमच्या हातनं घडावं, हे आमच्या आई वडिलांची अपेक्षा आहे, ती आम्हाला पूर्ण करायची पूर्णपणे.
निवेदन पाठवलंय, काय आलंय उत्तर?
अजून तरी उत्तर नाही. आज उद्या असे, आज उद्या आज उद्याच चाललेलं आहे, पण अजून काही त्याचं उत्तर नाही आलं. सरकार सध्या निवडणुकाच्या ह्याच्यामध्ये गुंतलेलं आहे, तर विद्यार्थ्यांकडे त्यांचं लक्ष नाही आहे, तर त्यांनी कृपया विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावे, ही आमची तुमच्याप्रती सरकारला विनंती आहे.
एकूणच आपण ह्यांच्याकडनं ऐकलं की सरकार सध्या निवडणुकीच्या मध्ये गुंतलेलं आहे म्हणून आमच्याकडे ते दुर्लक्ष करतंय आणि आचारसंहितेच्या अगोदर आमच्या जे हे जे भरतीचे फॉर्म आहेत ते त्यांनी काढावे असे ह्यांच्याकडनं, असे या विद्यार्थ्यांकडून मागणी केली जात आहे. पूजा मालुसरे, NewsUncut, पुणे.